आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरला शिक्षा झालीच पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरला शिक्षा झालीच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवन. जय शिवाजी.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता अहिल्याबाई होळकरांचा जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. यामध्ये सर्व शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या. आज या ठिकाणी गावातील सर्व सन्माननीय समाजाध्यक्ष, पंचमंडळ, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व समाज बांधव या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. साहेब, खरं म्हणजे पुतळा कोसळला असं म्हणण्यापेक्षा हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला असलेला एक धक्का आहे. कारण छत्रपती हे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे, त्यांचं स्थान आपल्या सर्वांच्या हृदयात आहे. मग छत्रपतींच्याच बाबतीत नव्हे तर इतर कुठल्याही महापुरुषाच्या बाबतीत अशा प्रकारची घटना घडणं हे निंदनीय आहे. ते यापुढे कधीही घडू नये. या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांची एस I T चौकशी करून त्यांना रीतसर शिक्षा करण्यात यावी, जेणेकरून सर्व शिवप्रेमींच्या मनातील ज्या भावना असतील त्याला एक न्याय मिळेल. आणि या निवेदनामध्ये अजून एक प्रमुख मागणी अशी केलेली आहे की आपल्या धरणगाव शहरा